दमाणीनगर परिसरातील राजेंद्र पवार यांच्या घरी गौराईंसमोर साकारलेला मराठा आरक्षणाचा देखावा हा विशेष चर्चेत राहिला. गौराईंच्या आगमनानंतर त्यांचा पाहुणचार करताना सजावटीसह देखावे देखील तयार करण्यात येतात. असाच देखावा दमाणीनगर परिसरातील रामचंद्र पवार यांच्या घरी तयार करण्यात आला, जो चांगला चर्चेत राहिला. सध्या राज्यात मराठा आरक्षणाचा विषय ऐरणीवर आलाय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली यासाठी लढा दिला जातोय. नेमक्या याच विषयावर आधारित देखावा रामचंद्र पवार यांच्या घरी गौराईंसमोर साकारण्यात आला. यात मनोज जरांगे पाटील समाजाला मार्गदर्शन करताना दाखवले आहेत. ते मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत असं दृश्य या देखाव्यातून साकारण्यात आलं. शिवाय या आंदोलनात सहभागी होण्यासाठी वाहनाच्या ताफ्यासह मराठा बांधव निघालेत अशा पद्धतीचा देखावा तयार करण्यात आला. यामध्ये रुग्णवाहिकेसह अन्य वाहनं दाखवण्यात आली. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील रहिवाशांनी गर्दी केली. दरम्यान या संदर्भात राजेंद्र पवार यांच्यासह कुटुंबियांनी अधिक माहिती दिली.
ह्या ठिकाणी महालक्ष्मी घरी बसवलेल्या आहेत. त्यानिमित्तानं मी जरांगे पाटील उपोषण करत आहे मुंबईमध्ये. त्यानिमित्त मी माझ्या लक्ष्मीसमोर देखावा केलेला आहे. मी लक्ष्म्या और गणपतीला मी एवढेच प्रार्थना करतो की जरांगे साहेब जिथं उपोषण करते त्यांना यश येऊ दे आणि मराठ्याला आरक्षण मिळू दे, एवढे महालक्ष्मी चरणी आणि गणपती चरणी प्रार्थना करतो.
घरी आरक्षण मिळण्यासाठी देखावा केला आहे. जरांगे पाटील साहेब तिथं आझाद मैदानावरती उपोषणासाठी बसलेत आणि त्यांच्यासाठी काहीतरी करण्यासाठी आम्ही हा देखावा सादर केला आहे. हा देखावा सादर करण्यासाठी आम्हाला 2-3 दिवस तरी लागले, पण आम्ही महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो की आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, त्यामुळे ते आम्हाला मिळालंच पाहिजे आणि एक मराठा लाख मराठा.
यावेळी मेघा पवार, ओंकार पवार, अंकिता पवार, ॲडव्होकेट यशस्वी मराठे तडवळकर आदींची उपस्थिती होती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्नखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम ते चेहरा, हिरे जडित मुकुटा शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व तोंड वक्रतुंड त्रिनयना, रास रामाचा वार्ता सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सर्व वंदना.